ज्यांनी घडवलं त्यांच्या कठीण काळात पाठीत खंजीर खुपसला, आदित्य ठाकरेंनी लगावला अजितदादांना टोला. लोकसभा निवडणुकीचा पहिला टप्पा 19 एप्रिल रोजी संपला. आता दुसऱ्या टप्प्यातील निवडणुकांची तयारी सुरू झाली आहे. राजकीय नेत्यांच्या सभा सुरू आहेत. शिवसेना ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे आज छत्रपती संभाजीनगर दौऱ्यावर आहेत. यावेळी त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर जोरदार निशाणा साधला. देशातील जनता इंडिया आघाडीसोबत आहे. आमची ही शक्ती 4 जूनला दिसेल. शिंदेची शिवसेना नाही, त्यांचा गद्दार गट आहे. त्यांच्या अर्ध्या जागा बदलाव्या लागत आहे, अशी टीका आदित्य ठाकरे यांनी केली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत बोलताना आदित्य ठाकरे म्हणाले, त्यांच्यासारखा निर्लज्ज व्यक्ती मी अजूनही पाहिला नाही. त्यांनी ज्यांनी त्यांना घडवलं त्यांच्या पाठीत खंजीर खुपसून महाराष्ट्राशी धोका करून सगळे उद्योग गुजरातला पळविले. ज्या व्यक्तीने तुम्हाला सगळं काही दिलं, ज्यांनी तुम्हाला मंत्रिपद दिली, त्यांच्या कठीण काळात खंजीर खुपसून आणि अशी वक्तव्य करणे यांच्यासारखी मी निर्लज्ज व्यक्ती मी पाहिली नाही, असा निशाणा आदित्य ठाकरे यांनी अजित पवार यांच्यावर साधला. भाजपा नेत्यांना महाविकास आघाडी सरकार काळात तुरुंगात टाकण्याचा प्लॅन होता, असा गौप्यस्फोट एकनाथ शिंदे यांनी केला. यावर बोलताना आदित्य ठाकरे म्हणाले, जे तुरुंगाला घाबरून गुजरातला गेले त्यांचं महाराष्ट्र अजिबात ऐकणार नाही, असंही आदित्य ठाकरे म्हणाले. आदित्य ठाकरे यांनी थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर निशाणा साधल्यामुळे या टीकेला शिंदे गट आणि अजित पवार गट काय प्रतिक्रिया देत आहेत हे पाहावे लागणार आहे.